नमस्कार एम न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे मी मंगेश बोबडे बातमी बघण्यापूर्वी आप चॅनल आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर पाहूया आजची विशेष बातमी चांदूर बाजार तालुक्यातील मध्य प्रदेशातून येणारी शिरसगाव कसबा मेघा नदीला आज अचानक पूर आल्याने देऊरवाडा येथील महानुभाव पंथीय मंदिरात चोवीस भाविक अडकले आहेत याबाबत प्रशासनाला सूचना देण्यात आली आहे या वर्षातील मान्सून ऋतूमधील हा पहिलाच मोठा पूर आहे काल रात्रीपासून सतत कमी जास्त पा प्रमाणात पाऊस पडत असून मागील चोवीस तासापासून मध्य प्रदेशमधील बैतूल जिल्ह्यात काही भागात सातपुडा पर्वतीय भागात मुसळधार पावसाची संतप्तधार चालू असल्याने मध्य प्रदेश म्हणून उगम असणारे मेघा नदीतील पाणीपात्र पूर्ण क्षमतेने भरून वाहत आहे काल रात्रीपासून सतत कमी जास्त प्रमाणात पाऊस पडत असून

सातत्याने वाढ होत असल्याने पावसाची अशीच बॅटिंग सुरू असल्याचं पूर्ण प्रकल्प धरणाचे गेट उघडण्यात येऊ शकतात अशी माहिती पूर्णा प्रकल्प पाटबंधारे विभाग अभियंता अनुप यांनी माध्यमांना दिली पूर्णा व मेघा नदीकाठी सकल भागातील नागरिकांना पावसाची सततधार अशीच राहिल्यास सतर्क सावध राहण्याचा इशारा स्थानिक प्रशासनाने दिला आहे देवरवाडा येथील मानवपंथी काजडेश्वर मंदिरामध्ये चोवीस भाविक अडकलेले आहेत काजळेश्वर मंदिर पुरातन असून श्री चक्रधर स्वामी या ठिकाणी वास्तव केल्याचे पुरातन ग्रंथामध्ये नोंद आहे पांडवही या ठिकाणी असल्याची पुरातन ग्रंथात नोंद आहे या ठिकाणी पंजाब हरियाणा तसेच इतर राज्यातून मानव पंथीय भाविक दर्शनासाठी येत असतात या ठिकाणी तीस वर्षापासून पुलाची मागणी प्रलंबित आहे आज मेघा नदीला असलेल्या पुरामध्ये चोवीस भाविक अडकलेले आहे हे पर्यंत प्रशासनाने भाविकांना बाहेर काढण्यासाठी कोणतीही कारवाई अजून केलेली नाही बिरो रिपोर्ट एमबी न्यूज महाराष्ट्राची बातमीपत्र चांदूर बाजार अमरावती महाराष्ट्र